कलेक्टर साहेब, गोदावरी पात्रात किणीच्या साह्याने अवैधरित्या वाळू उपसा सुरू, बघा जरा तिकडे. मंडळ अधिकारी, तलाठी यांचा खुला पाठिंबा आहे का? तहसीलदार संदीप खोमणेंच चालतरी काय? पोलीस कारवाई करतय तर महसूलच्या डोळ्यांवर पट्टी बांधली का? तलवाडा जनता न्यूज महाराष्ट्र. वराई तालुक्यातील गोदावरी नदीच्या काठावर असलेल्या तपोनिमगाव गोली नदीच्या पात्रातून दररोज किमीच्या साह्याने अवैधरित्या बाजू उपसा होत असल्याचे दिसून येत असून याबाबत प्रामण्यातून ओर ऐकायला मिळत आहे. गेल्या काही महिन्यापासून गोदामालेला विश्रांती मिळाली होती, परंतु पुन्हा तालुक्यातील बालू माफिया अवैध बालू उपथरा करण्यासाठी सक्रिय होताना दिसत आहे. वाकयाराच्या वेळी वाळू उपसा करत असून याकडे संबंधित महसूल प्रशासन कानाडोळा कात असल्याचे नागरिकांतून बोलले जात आहे. सामनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवून चोरट्या मागणी वा वाहतूक चाचा गिरख तपोनिमगाव गोदावरी नदीच्या पात्रात किणीच्या सध्याने अधरित्या बाजू उपसा सुरू आहे. सध्या फोफावताना दिसत आहे. जॉन्सनल चालाका याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. बिनधास्तपणे विनापरवाना बाजूचा उपा केला जात आहे. त्याला महसूल प्रशासनाचा अक्राहिला नाही घडते कसे सर्वसामान्यांना पडला आहे. बालू माफिया हिंमत कुठून येते हा मोला प्रश्न नागरिकांना पडला आहे.